शारदीय नवरात्रीची चौथी माळ कुष्मांडा देवीला समर्पित आहे. कुष्मांड म्हणजे कोहळा. कोहळ्यात असलेल्या असंख्य बियांमध्ये पुन्हा कोहळे निर्माण करण्याची क्षमता असते, म्हणजेच बीजनिर्मिती. पुनरुत्पादनासाठी तिची आराधना केल्याने नवनिर्मिती होण्यास मदत होते. उत्पत्ती, निर्मिती आणि अखंड अस्तित्व अशी या मातेची लीला आहे. दुर्गा देवीचे चौथे स्वरूप कुष्मांडा देवी आहे. कुष्मांडा देवीची प्रतिमा ही अतिशय तेजस्वी आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजांमध्ये धारण केले आहे. कुष्मांडा देवीचे वाहन सिंह आहे. सृष्टीचे अस्तित्व नव्हते तेव्हा या देवीनेच आपल्या स्मितहास्याने ब्रह्मांडाची रचना केली, म्हणून ती सृष्टीची आद्यशक्ती आहे. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तिथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. तिचे शरीर सूर्याप्रमाणे दैदिप्यमान आहे. तिच्या तेज तसेच प्रकाशामुळे दहा दिशा उजळून निघतात. ब्रह्मांडात असलेल्या सर्व वस्तू आणि प्राण्यांमधील तेज केवळ या देवीच्या कृपेमुळेच आहे. कुष्मांडा म्हणजे सर्व प्रकारच्या पीडांपासून रक्षण करणारी असंही म्हटलं जातं. कुष्मांडा मातेचे ध्यान केल्यामुळे मन शुद्ध होते, मन निरोगी होऊन मनाचे वैश्विक ज्ञान वाढते, मन तेजस्वी होते. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा रोग बरा होतो. या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी ही देवी आहे अशी मान्यता सांगितली जाते. या देवीला आठ भुजा आहेत. ही देवी अष्टभुजा या नावाने देखील प्रसिद्ध आहे. तिच्या सात हातांत कमंडलू, धनुष्य, बाण, कमळाचे फूल, अमृतकलश, चक्र आणि गदा आहेत. आठव्या हातात जपमाळा आहे. मनुष्य नेहमी स्वतःमध्येच गुंतलेला असतो, त्यामुळे नकारात्मक विचार, ईर्ष्या, घृणा, मत्सर त्याच्या मनात सुरू राहतो. या सगळ्यांपासून सुटका करून घेण्यासाठी या दिवसांत देवीची उपासना केल्यावर समाधान मिळतं, म्हणून ही पूजा करतात. सकाळी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर दुर्गा देवीच्या कुष्मांडा स्वरूपाच्या पूजनाचा संकल्प करावा. यथाशक्ती आपापल्या पद्धती परंपरांनुसार देवीचे पूजन करावे. देवीचे पूजन करताना लाल रंगाची फुले, जास्वंद किंवा गुलाबाचे फूल आवर्जून वाहावे.
यानंतर धूप, दीप आणि नैवेद्य दाखवावा. कुष्मांडा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये दही, साखर फुटाणा असल्यास उत्तम असे सांगितले जाते. तसेच पेठा, मिठाई आणि बताशी देखील ठेवू शकता. दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसाचे पठण करा. कुष्मांडा देवीचे पूजन करताना तसेच पूजनानंतर पुढील मंत्र म्हणावा. शक्य असल्यास यथाशक्ती जप करावा. ओम देवी कुष्मांडायै नमः.